आत्ता निवडणुकीचा काळ आहे, त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांनी एकच भूमिका पार पाडली पाहिजे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जिकडे असेल तिकडे त्याला निवडून आणण्याचं कर्तव्य प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ, कनिष्ठ सर्वच नेत्यांनी आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. ती जबाबदारी पार पाडत नसेल तर शेवटी पक्ष आहे, पक्ष फार मोठा आहे.
आणि जेन्युन जे कमळचे भक्त आहे, जे कमळला फॉलो करतात, जे कमळसाठी इमानदारीने लोकसभामध्ये, विधानसभामध्ये काम केलं, याच्यासाठी नवनीत राणा प्रचार करत आहे.
विरोधकामध्ये विरोधात काम केलं तर भाजप पक्ष मोठा आहे असं बावनकुळे म्हणतात. अप्रत्यक्षपणे तुम्हाला
आमचा पक्ष खूप मोठा आहे. भारतीय जनता पार्टी सगळ्यात बिगेस्ट, लार्जेस्ट पार्टी आहे पूर्ण देशामध्ये आणि मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. जो प्रमाणिक कमळ सोबत आहे त्याच्यासोबत नवनीत राणा प्रमाणिक आहे.
ताई, काही